इकडे होतं भरायचं. नमस्कार. आता तुम्ही जे पाहताय ते मागे महाकविता देवी मंदिर वडराई आणि ही स्वयंभू देवी आहे. आणि त्याआधी आपण दर्शन घेतलं होतं शीतळादेवी मंदिर, केळवा गाव, केळवा. तर अशा प्रकारची ही आता आजची आमची आठवी देवी आहे आणि अजून दोन देवी आम्ही पाहणार आहोत. तर अशा छान सगळं दर्शन होतं आहे. मधल्या वेळात आमचं जेवण झालं, छान जेवण झालं, मस्त, अगदी सुंदर. आणि आता काही 3-3, 4-4 किलोमीटरवर ह्या चार देव्यांचं आमचं दर्शन झालं. आता यापुढे आहे डहाणूची महालक्ष्मी आणि त्याआधी आणि एक देवी आहे. तर बघूया.
मस्त आहे ना हे असं छान दिसतंय ना हे.
हम्म. प्रश्नच नाही.
डोळे किती छान आहेत.
आज आम्ही दर्शन घेणारी ही नववी देवी आहे, खामगाई देवी. आणि
खांबातून उत्पन्न झालेली. खांबातून उत्पन्न झालेली.
ओके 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 म्हणून खामजाई, खांबातून उत्पन्न झाली म्हणून खामजाई.
म्हणून खामगाई.
बोला.
ह्या ज्या नवदेवी केल्या आपण ना, त्या सर्व नवदेवी स्वयंभू आहेत.
देवी आपण केल्या ना, सर्व नऊ देवी ह्या स्वयंभू आहेत.
ओके.
हा, आता ही
आणि आता आम्ही खामजाईला ना, खामजाईला जाणार, तिथून मग नंतर आम्ही डहाणूला जाणार.
हो, खामजाई. हम्म.
ओके.
तर डहाणूची पण ती अशीच आहे.
डहाणूची
पूर्वी डहाणूच्या महालक्ष्मीचे जे खांब होते ना, म्हणजे मंदिराचे, ते ती बांधून द्यायची नाही, तिला मोकळ्यात राहायचं होतं.
हां. अच्छा.
हा, तर आता बऱ्याच वर्षांनी सगळं कलियुग आलं, काय एवढं हे नाही राहिलं, म्हणजे सत्व राहिलं नाही.
ओके. बरोबर. समजलं. हां हां हां.
त्यामुळे आता तिला मस्त तिला मंदिरात बसवले, सगळे खांब बीम राहतात. पण पूर्वीचे जुने तू हिस्ट्री पाहिली ना, तर तुला मिळेल त्याच्यामध्ये गुगलवर, की ती पाडूनच टाकायचं, मंदिरच पडून जायचं बांधलं का, अशी होती.
ओके. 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 हां हां, ते हे नाही व्हायचं, बांधल्या नाही जायचं.
हा, बांधून बांधून नाही घ्यायची ती.
बरोबर. हं, हं. तर मंडळी, ह्या आहेत अंजलीताई आचार्य आणि ह्या आहेत माधवीताई आणि ह्यांच्याच कृपेने आज आम्हाला भाग्य लाभलं आहे नऊदेवी दर्शन करायचं,
नऊ देवी
स्वयंभू देवींचं.
स्वयंभू देवींचं.
स्वयंभू.
बरोबर, हे महत्वाचंच आहे.
हा.
कारण आपली देवळं ही आपली नेहमीच असतातच ना. आपण ह्या स्वयंभू कधी देवळात कधी सहसा
हो हो
आणि स्वयंभू म्हणजे काय, जिथे आधी देवी उत्पन्न होते आणि मग मंदिर बांधलं
येत नाही, आपल्याला वेळ मिळतो.
हो, बरोबर बरोबर.
जातं. आणि बाकी ठिकाणी मंदिर आधी बांधून मग त्यात मूर्ती आणतात.
मग मूर्ती आणून स्थापना करतात.
हा, असं असतं.
बरोबर आहे. मस्त मस्त.
हा.
बोला देवी माते की जय.
हे काय आहे का हे? बेल आहे का? अच्छा, मला वाटलं बेलफळ.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नमोस्तुते.
महिला मंडली की जय। अरे आप भारत माता ठीक है, लेकिन आप लोग बैठे हैं तो उस हिसाब से गीत भी तो गाना गाना चाहिए आप लोग को।
हा आमचा ग्रुप. सगळ्यांनी हाय करा, हाय.
थोड़ा गीत भी गाइए, थोड़ा बुखार भी
सुरू बोललात.
सुलक्षणा.
यांचे फोटो राहिले. माझं माधवी.
ओ नाव सांगायचं.
रेखा तरडे.
ज्योत्स्ना सावंत.
सुषमा काळे.
रजनी लोटलीकर. अंजली आचार्य.
क्या बात है.
प्रज्ञा बांदेकर. तनुजा खाडीलकर.
नाव नाव.
माधवी. स्नेहाली.
तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये नाही ना? हाय हाय, नाव सांगा.
कांचन चव्हाण.
कोण राहील? तुम्ही राहील.
नाव सांगायचंय? मधुरा.
ओके, सगळ्यांचं झालं. अरे एक मिनिट, माझं स्वतःच.
सुमा. मधुरा चालेल ना?
अभी बताइए.
सुमा.
ताई एक मिनिट.
आता आम्ही आलो आहोत डहाणूच्या महालक्ष्मी मंदिरमध्ये. इथे मंदिरातील देवीचे फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. दिवसभरातील 9 देव्या, ही 10वी देवी आम्ही पाहत आहोत, दर्शन घेत आहोत. ह्याच देवीला फक्त फोटो मनाई होती, बाकी सर्व 9 देवीचं व्हिडिओ शूटिंग फोटो आपण काढू शकत होतो. आता दर्शनाच्या लाईनमधून हा व्हिडिओ करत आहे. हळूहळू पुढे रांग जाते, गर्दी आहे. ओके ओके, म्हणजे सगळीकडे आम्हाला दर्शन छान मिळालं. तर तुम्हाला गरबे दाखवते. आता दर्शन घेतो. आता व्हिडिओ बंद करते, इथे सक्त मनाई आहे. कुठे गेल्या आपल्या?
करू ना आता 2 महिने म्हणू नेक्स्ट टाइम.
हा डहाणूतील महालक्ष्मी मंदिर देवीचा परिसर आहे. या द्वारे, या दरवाजातून आम्ही दर्शन करून सगळे बाहेर येत आहेत. ही माझी मोठी बहीण, आम्ही दोघी आलेलो आहोत या नऊ देवी दर्शनासाठी. तर इकडनं बाहेर पडायचं. हे असं सगळं मार्बलचं मंदिर केलंय. प्रदक्षिणा घेतोय. प्रदक्षिणा घेऊन जय देवी मा. महालक्ष्मी मंदिर डहाणू. महालक्ष्मी मंदिर डहाणू. पण ही मंदिरात आलेली देवी आहे आणि मूळ महालक्ष्मीचं देऊळ इथे. तर मंडळी, संध्याकाळचे वाजले 4:45 आणि डहाणूला येऊन आम्ही आज दिवसभरातील 10 देवींचं दर्शन घेतलंय. 9 देवी दर्शनची ही यात्रा आहे. 9 देव्या तर आणि ही 10वी देवी सुखरूप सुंदररित्या आणि मन सोक्त प्रसन्नतेने आज आमचे हे सर्व दर्शन पार पडले. तुम्ही विचार करा, संध्याकाळी 5 वाजायच्या आत सर्व दर्शन होणं 10 देवींचं, मला खूप हे बरं वाटतंय. कारण आमचे आयोजक जे आहेत श्रीमती अंजली आचार्य, त्यांनी सांगितलं गेले 2 दिवस ही सहल त्या सतत जात आहेत, 23, 24 आणि आज 25. 23 आणि 24ला जेवायला त्यांना 4:30 वाजले. शीतळा देवी जी होती या सफाळे गावची, तिथे सुद्धा त्यांना रांग लागली. नंतर कविता देवी ह्या देवीसाठी सुद्धा त्यांना खूप वेळ लागला आणि म्हणूनच तिथे पण त्यांना खूप रांग लावावी लागली. पण आज आमचं नशीब चांगलं की आम्हाला सर्व देवींचं दर्शन इतकं सुंदर झालं आणि खरंच देवीची कृपा आहे, आम्हा सर्वांची जी बसमध्ये होती त्यांची कृपा आहे. आणि अशा रीतीने आज आमची ही नऊदेवी दर्शन यात्रा सफळ संपूर्ण झाली आहे. देवी माते की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.